पुरंदर जेजुरी प्रतिनिधी श्याम जगताप. अठरापगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टतर्फे सर्व रोगनिदान शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आले. जेजुरी येथे छत्रपती शिवाजी महाराज, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यसम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या संयुक्त उत्सवानिमित्त संपूर्ण महिलांचा बॉडी चेकअप व आरोग्य सल्ला, नेत्रदान शिबिर व मोफत चष्मे वाटप, मोफत साडी वाटप कार्यक्रम पार पडला. अठरापगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन काम करणारी संघटना आहे. या संघटनेने आपल्या सत्काराचे आयोजन करून तुम्हाला ऊर्जा देण्याचे काम केले आहे. आपण मोठी स्वप्ने पाहत मोठे झाले पाहिजे. समाजातील सर्वसामान्य माणसाला मदत करण्याची प्रखर भावना आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. यातूनच समाजाचा विकास होण्यास मदत होईल, असे प्रतिपादन माजी नगराध्यक्ष अमृता घोणे यांनी केले. जेजुरी येथील जुनी जेजुरी चौक येथे अठरापगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी घोणे बोलत होते. यावेळी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे, मुख्याधिकारी चारुदत्त इंगवले, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी doctor Pratap Salve, M I D C Jejuri Manik Dalvi, police उपनिरीक्षक संदीप जराडे, न्याय सहाय्यक तेजल खोमणे, सामाजिक कार्यकर्ते संतोष खोमणे, इंटरनॅशनल गोल्ड मेडल प्राप्त आयुष लोहकरे, श्री मार्तंड देवस्थानचे प्रमुख विश्वस्त मंगेशजी घोणे, दुय्यम निबंधक प्रतीक्षा मुळीक, M P S act M P S tax incharge अधिकारी कीर्ती कोळेकर, C A Ravindra Kamthe, C A Omkar Dodke, electronic engineer Arun Jarande, युवा कीर्तनकार स्वप्नील काळाने, राज्य उत्पादन शुल्क पोलीस अधिकारी रुपाली खोमणे, कामगार कल्याण गौरव पुरस्कार सुरेश उबाळे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. पुरंदर जेजुरी शहरातील आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक क्षत्रिय रामोशी संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अप्पासाहेब चव्हाण, श्री मार्तंड देवस्थान माजी विश्वस्त संदीप जगताप, महिला अध्यक्षा सुजाता गुरव, उपनगराध्यक्षा साधना दिडबाई, पुणे जिल्हा भाजपा अध्यक्षा अलका शिंदे, उद्योजक नारायण जाधव, आर पी I माजी अध्यक्ष गौतम भालेराव, शिवसेना जेजुरी शहर अध्यक्ष विठ्ठल सोनवणे, उद्योजक यशवंत पडळकर, यशवंत दोडके यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा मयुरी जरांडे, स्वागत अध्यक्ष नगरसेवक गणेश शिंदे, अठरापगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब भांडवलकर, सचिव अतुल पवार, खजिनदार इजाज पानसरे, सल्लागार मंगेश गायकवाड, संस्थापक सदस्य दत्ता सूर्यवंशी, राहुल भोंडे, पुणे जिल्हा युवक अध्यक्ष समीर मुलानी, पुणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख शामराव जगताप, पुरंदर तालुका सचिव दिलीप गुरव, बाळासाहेब जरांडे, सचिन कुंभार, अनिल भोंडे, चंद्रकांत भिसे, विशाल खोमने, अनंता शिरतोडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अठरापगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट महिला कार्यकारिणी उपाध्यक्षा दीपाली कुंभार, रेणुका गध्याळ, सचिव योगिता मोरे, कविता भोंडे, खजिनदार सुषमा शिंदे, कार्याध्यक्षा मंगल उबाळे, ज्येष्ठ सल्लागार अंजली कदम, हर्षाली चौधरी, सरचिटणीस शलाका मोरे, संघटक राजश्री कदम, सदस्या उज्ज्वला जेजुरीकर, रेखा लाखे, सविता उबाळे, कल्याणी कदम, हेमा प्रधान, अनिता कर्डिले, मीरा हजारे, रेश्मा मोरे, मंदा कापसे, हेमा कदम, सुरेखा हिरेमणी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक अठरापगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट राज्य महिला उपाध्यक्ष अंबिका दिवसे यांनी केले, तर सूत्रसंचालन पुणे जिल्हा महिला अध्यक्षा राणी भंडलकर यांनी केले असून शलाका मोरे यांनी आभार मानले आहेत.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.